तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती कम्प्युटर ही निशाणी घेऊन उमेदवारी करत आहेत. भगूर येथील रेणुका देवी मातेचे दर्शन घेऊन स्वातंत्र्यवीर सावरकर यांना वंदन करून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनी आज हजारो भक्तांच्या उपस्थितीत रॅली काढली. रोजगार, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, शेतकरी बांधवांसाठी वीज पुरवठा, तीर्थक्षेत्रांचा विकास, गरीब आणि आदिवासी समाजाला कुपोषणमुक्त करण्याचा ध्यास, भ्रष्टाचारमुक्त कारभार, रेल्वे मार्गांसाठी विशेष प्रयत्न, नवीन उद्योगांना लागणाऱ्या ऑनलाईन परवानग्या एक तासात मिळणार, रस्त्यांचे काँक्रिटीकरण, पर्यटन स्थळांचा विकास आणि रोजगार निर्मिती अशा अनेक विकासाचा अभ्यासपूर्ण वचननामा महंत सिद्धेश्वरानंद यांनी दिला आहे.
नाशिक लोकसभा 2024च्या रणधुमाळीच्या निमित्ताने आज आम्ही पावन झालेलो आहोत, कारण आज आम्ही वीर सावरकरांच्या भूमीमध्ये येऊन त्यांना अभिवादन करून आज खरी आमची प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की वीर सावरकरांचं राष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांची आज ओळख आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये ज्यावेळेस स्वातंत्र्याच्या निमित्ताने त्यांनी खूप देशाला आपलं योगदान दिलेलं आहे. हिंदुत्व काय असावं किंवा हिंदुत्व म्हणजे काय, तर हे आपण वीर सावरकरांकडनं शिकलं पाहिजे. कारण की सध्याचं हिंदुत्व आहे हे बेगडी हिंदुत्व आहे. ज्यावेळेस आपल्याला हिंदुत्वाची गरज पडते त्यावेळेस आपण हिंदुत्वाची कास धरतो आणि ज्यावेळेस आपल्या हिंदुत्वाची गरज नसेल त्यावेळेस आपण हिंदुत्व सोडतो. परंतु आपल्याला वीर सावरकरांनी एक अशी शक्ती दिलेली, चैतन्य, जे आपण म्हणतो ना की conscience is God presence in man, म्हणजे प्रत्येकामध्ये विवेक असतो, विवेकाची शक्ती असते आणि तेच हिंदुत्वाच्या माध्यमातून आपल्याला सावरकरांनी दिली आणि आपण आज सावरकरांच्याच मार्गावर त्यांचे पाईक म्हणून चालत आहोत.
सामने देखना.
तर नक्कीच मी नाशिककर मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करतो की आपल्या राष्ट्राच्या हितासाठी, आपण म्हणतो की देव, देश आणि धर्म किंवा राष्ट्राच्या हितासाठी किंवा आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या हितासाठी जोही उमेदवार सुशिक्षित असेल, सुसंस्कारित असेल, निस्वार्थ चेहरा असेल, तो नाशिककरांनी निवडावा आणि नाशिकच्या माध्यमातून लोकसभेमध्ये पाठवावा, ही सर्व नाशिककर मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो. तसंच मी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, माझा अनुक्रमांक 28 असून माझी निशाणी ही कॉम्प्युटर आहे. तर सर्व नाशिककर मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण मला प्रचंड मतधिक्याने विजयी करावं आणि आपलं जे काही निशाणी आहे कॉम्प्युटर या बटनावर, चिन्हावर आपण बटन दाबून प्रचंड मतधिक्याने. नक्कीच मला आपल्याला सांगावंसं वाटतं की आपण खूप छान प्रश्न विचारला, कारण तो प्रश्न जो आहे नाशिकच्या हितार्थ आहे. कारण आपण सध्याची परिस्थिती बघतोय, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेला आहे. त्या कायदा सुव्यवस्था कोणी बोलायला तयार नाही किंवा आपण म्हणू की कायदा सुव्यवस्था न बोलण्याचं कारण का असेल, कारण की त्यांचेच हात त्याच्यामध्ये असतील म्हणून ते बोलत नसतील. कारण आपला नाशिकचा इतिहास बघितला, आपली देवभूमी कुंभभूमी म्हणून ओळख आहे आणि त्या नाशिकला आता सध्या वेगळ्या दिशेला नेण्याचं काम प्रत्येक जी काय आपण म्हणतो ना धनशक्ती असेल किंवा विघटित शक्ती असेल त्यांच्या माध्यमातून नाशिकला एक वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचं काम करत आहे. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेला आहे. आपण म्हणतो की आता जसं तुम्ही मला विचारलं की अंमली पदार्थांचं, तर नक्कीच आमच्या अजेंड्यामध्ये ते आहे की अंमली पदार्थ म्हणजे आपण म्हणतोय की सध्या नाशिकला MD ड्रगचं कॅपिटल म्हणून ओळख झालेली आहे, तर ती नक्की ओळख धुवून काढण्यासाठी आम्ही पुढे येत आहोत. आणि आपल्याला माहिती असेल की ही ओळख कोण धुवू शकते, तर त्यामध्ये ज्याचा कोणाचाही संबंध नाही किंवा निस्वार्थ चेहरा असेल आणि समाजातल्या सर्वांगीण घटकासाठी काम करणारा चेहरा असेल तोच हे करू शकतोय. तर नक्कीच आमच्या माध्यमातून ते होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे, देवभूमी असताना तरुण तरुणींच्या शाळा असेल, महाविद्यालय असेल, तिथे सर्रासपणे ड्रग्सची विक्री होते आणि आज जे काही तरुण तरुणी आहेत आज हे व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांचं जीवन हे बर्बाद होत आहे. तर नक्कीच आपल्याला त्यासाठी प्रयत्न करता येईल.
एकीकडे तरुणाई नशेच्या आहारी जात आहे, हे सर्व बंद होणे ही काळाची गरज आहे. लोकसभेत जाण्याची संधी महंत सिद्धेश्वरानंद यांना दिल्यास नाशिकचा विकास होणार असल्याची चर्चा नाशिकमधील मतदारांमध्ये सुरू आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.